shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कॅनेटिक चौक येथे भरधाव वेगाने आलेल्या टाटा सिमेंट मिक्सर ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत विश्वास बापूराव गवळी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी त्याची पत्नी स्वाती विश्वास गवळी यांनी सोमवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत आपल्या पतीसमवेत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता दुचाकीवरून कापड बाजारातून खरेदी करून घरी जात होत्या. कॅनेटिक चौक जवळ आल्यानंतर भरधाव वेगाने आलेल्या पांढऱ्या रंगाच्या टाटा सिमेंट मिक्सर ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेमुळे दोघेही रस्त्यावर कोसळले. या अपघातात विश्वास गवळी गंभीर जखमी झाले. यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र प्रकृती अधिक बिघडल्याने त्यांना दहा मार्च रोजी पहाटे पाच वाजता डॉक्टरांनी मृत घोषित केले. पोलीस अधिक तपास करत आहेत. केडगाव येथे राहत असलेल्या विवाहित महिलेने पती आणि सासूविरुद्ध पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लग्नाच्या काही महिन्यानंतरच पती व सासू यांनी पैशासाठी छळ सुरू केला असल्याचा आरोप त्यांनी फिर्यादीत केला आहे. फिर्यादीचे लग्न एकोणतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आकाश शिवदास गायकवाड यांच्यासोबत हिंदू रीतिरिवाजीनुसार पार पडले. सुरुवातीचे काही महिने चांगले गेले, मात्र सप्टेंबर दोन हजार वीस पासून पती व सासू सुंदर विश्वदास गायकवाड यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. त्यानंतर वेळोवेळी पती व सासूने माहेरून पाच लाख रुपये आणण्याचा तगादा लावला. नकार दिल्यास शिवीगाळ, मारहाण आणि उपाशी ठेवण्यासारखा छळ केला. तसेच गरोदर असतानाही शारीरिक व मानसिक छळ सहन करावा लागला. मुलगा झाल्यानंतरही पतीने नांदून घेण्याचा नकार दिला. या प्रकरणी फिर्यादीने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भरोसा सेलमध्ये तक्रार दिली होती. मात्र पती व सासू हजर राहिले नाहीत. अखेर विवाहितेने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. अहिल्यानगर मानले शहरातील रस्ते, गटर, पाईपलाईनसह रस्ता विद्युतीकरणासाठी विविध खात्याअंतर्गत जिल्हा नियोजनामधून भरीव निधी मंजूर झाला आहे. या ठिकाणी केलेल्या पाठपुराव्यामुळे पाच कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकाने केडगाव बायपास येथे गोवंशीय जनावरांची तस्करी करणाऱ्या एका टेम्पोवर कारवाई करून टेम्पो चालकाला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई मंगळवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे व त्यांचे सहकारी हे गस्त घालत असताना त्यांना माहिती मिळाली की एका अशोक लेलंड कंपनीच्या टेम्पोमधून गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी पुण्याच्या पुण्याच्या दिशेकडून नगरकडे आणली जात होती. त्यानंतर पोलिसांनी पंचांना सोबत घेत केडगाव बायपास येथे सापळा रचला.
रक्तदान शिबिर ही काळाची गरज बनली आहे. युवकांनी पुढे येऊन रक्तदानाची लोकचळवळ उभी करावी. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या एकवीस वर्षापासून रक्तदान शिबिराचा सुरू असलेला सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहे, असे आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.